महानगरपालिका माध्यमिक शिक्षण विभाग आयोजित व शाळा बंद पण शिक्षण सुरू या उपक्रम मालिकेतील ऑनलाईन अध्यापन तासिकेत मी सागर किसनराव पवार सर, शाळा जयंतीलाल वैष्णव मार्ग, मनपा मराठी माध्यमिक शाळा घाटकोपर, मुंबई 86, उपस्थित सर्व अधिकारी वर्ग, सर्व शाळा प्रमुख, सर्व शिक्षक वृंद व ज्यांच्यासाठी या ऑनलाईन अध्यापन तासिकेचे आयोजन केले आहे असे माझे सर्व विद्यार्थी मित्र यांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वी मराठी माध्यम विषय विज्ञान व तंत्रज्ञान भाग 2 मधील प्रकरण पहिले अनुवंशिकता व उत्क्रांती या पाठाचा उर्वरित भाग अभ्यासणार आहोत. या आधीच्या तासिकेत आपण काय शिकलो हे थोडक्यात पाहूया. आपण या आधीच्या पाठात शिकलो आहोत अनुवंशिकता व अनुवंशिक बदल, प्रतिलेखन, भाषांतरण व स्थानांतरण, उत्क्रांती आणि उत्क्रांतीचे पुरावे याविषयीचा अभ्यास आपण मागील पाठात केलेला आहे. आज आपण डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, लॅमार्कवाद, जाती उद्भव आणि मानवी उत्क्रांती याविषयीचा अभ्यास करणार आहोत. डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत. विद्यार्थी मित्रांनो, या सिद्धांताला सुरुवात करण्यापूर्वी आपण परिचय शास्त्रज्ञांचा यामध्ये चार्ल्स रॉबर्ट डार्विन यांच्याविषयीची थोडीशी माहिती पाहूया. चार्ल्स रॉबर्ट डार्विन यांचा जन्म सन 1809 साली झाला व त्यांचा मृत्यू सन 1882 साली झाला. चार्ल्स रॉबर्ट डार्विन या इंग्लिश जीवशास्त्रज्ञाने उत्क्रांतीचा सिद्धांत मांडला. त्यांनी दाखवून दिले की सजीवांच्या सर्व जाती समान पूर्वजांपासून क्रमाक्रमाने व हजारो वर्षांच्या कालखंडानंतर विकसित झाल्या आहेत. या विकासास नैसर्गिक निवडीचे तत्व कारणीभूत ठरले असे त्यांनी प्रतिपादन केले. या स्लाइडमध्ये तुम्हाला विविध प्राणी व वनस्पती यांचे चित्र दिसत आहेत. या प्राणी व वनस्पती विविध प्रदेशातील व विविध वर्गातील आहेत. अशाच विविध प्रदेशातील प्राणी व वनस्पती यांचा अभ्यास व निरीक्षण चार्ल्स रॉबर्ट डार्विन यांनी केले व आपला महत्त्वपूर्ण असा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत त्यांनी मांडला. चार्ल्स डार्विन यांनी विविध प्रदेशातील वनस्पती व प्राण्यांचे असंख्य नमुने गोळा केले. त्यांच्या निरीक्षणावरून डार्विनने पुढे सक्षम ते जगतील असे सांगणारा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत प्रसिद्धी दिला. डार्विन याने त्यासाठी ओरिजिन ऑफ स्पेसीज हे पुस्तकही प्रसिद्ध केले. बाजूला तुम्ही पाहत आहेत, तुम्हाला दिसत आहे त्या ठिकाणी ओरिजिन्स ऑफ स्पेसीज या चार्ल्स डार्विनच्या पुस्तकाचं मुखपृष्ठ आहे. पहिलं पान या ठिकाणी दिलेलं आहे. सक्षम ते जगतील याचा अर्थ असा की सजीव ज्या पृथ्वीवर ज्या प्रदेशात जन्माला आला आहे तेथील पर्यावरणाशी, पर्यावरणीय बदलाशी, वातावरणीय बदलाशी स्वतः समायोजित झाल्यानंतर त्याला जगण्यासाठी इतर सजीवांशीही स्पर्धा करावी लागते. जो या सर्व परिस्थितीचा सामना करण्यासाठी सक्षम आहे त्यालाच जगण्याचा अधिकार आहे, असे प्रतिपादन चार्ल्स डार्विन यांनी केलेलं आहे. त्यांच्या सिद्धांतामध्ये त्यांनी तसं मांडलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला स्लाइडमध्ये काही चित्र दिसत आहेत. या ठिकाणी या चित्रांमध्ये जे सजीव आहे ते जगण्यासाठी वेगवेगळी एकमेकांची स्पर्धा करत आहेत आणि ही स्पर्धा जी आहे ती जीवघेणी आहे, आपण पाहत आहोत. सक्षम ते जगतील असे सांगणारा नैसर्गिक निवडीच्या सिद्धांताचे स्पष्टीकरण देताना डार्विन म्हणतो की सर्व जीव प्रचंड संख्येने पुनरुत्पादन करतात. पुनरुत्पादन म्हणजे नवीन जीव निर्माण करतात, जन्माला घालतात. हे सर्व जीव एकमेकांशी स्पर्धा करतात जी अक्षरशः जीवघेणी असते. या स्पर्धेत जो जीव जिंकण्यासाठी आवश्यक गुणधर्म दाखवतो तोच तगून राहतो. पण या व्यतिरिक्त नैसर्गिक निवडही महत्वाची ठरते, कारण निसर्गात सुयोग्य जीवच जगतात आणि बाकीचे मरतात. आता नैसर्गिक निवड याचा अर्थ असा की पर्यावरणाशी व वातावरणाशी किंवा पर्यावरणीय बदलाशी आणि वातावरणीय बदलाशी सजीवांनी जुळवून घेणे आवश्यक आहे. वातावरणामध्ये, पर्यावरणामध्ये जे बदल होत आहेत या बदलाचा सामना करणे, ते स्वीकारणे, त्या बदलांमध्ये तग धरणे, अशा प्रकारचे गुणधर्म जो सजीव दाखवतो तोच या निसर्गामध्ये टिकतो आणि त्यांची जगण्यासाठी निसर्ग काय करत असतो, निवड करत असतो. आता हे जे जगलेले जीव आहेत हे पुनरुत्पादन करू शकतात व आपल्या वेगवेगळ्या वैशिष्ट्यांसकट नवीन प्रजाती तयार करतात. डार्विनचा हा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत बऱ्याच काळापर्यंत सर्वमान्य राहिला आहे, पण नंतर त्यातही काही बाबींबद्दल आक्षेप घेतले गेले. ते आक्षेप कोणते आहेत ते आपण पाहूया. डार्विनच्या नैसर्गिक निवडीच्या सिद्धांतातील काही बाबींबद्दल घेतलेले आक्षेप. नैसर्गिक निवड ही एकमेव गोष्ट उत्क्रांतीला कारणीभूत नाही. त्याचबरोबर उपयोगी व निरुपयोगी बदलांचे स्पष्टीकरण डार्विनने दिलेले नाही. सावकाश होणारे बदल व एकदम होणारे बदल यांचा उल्लेख त्यांनी केलेला नाही. असे असले तरी डार्विनने उत्क्रांतीबाबत केलेले कार्य हे एक मैलाचा दगडच ठरणार आहे. पहा, त्यानंतर लॅमार्क वाद. या ठिकाणी सुद्धा आपण या परिचय शास्त्रज्ञांचा यामध्ये जीन बाप्टिस्ट लॅमार्क यांचा परिचय पाहणार आहोत. जीन बाप्टिस्ट लॅमार्क यांचा जन्म सन 1744 साली झाला व त्यांचा मृत्यू सन 1829 साली झाला. उत्क्रांतीमागे त्या त्या जीवाचे प्रयत्न कारणीभूत असतात असा विचार लॅमार्क यांनी मांडला. या फ्रेंच निसर्ग शास्त्रज्ञाने असे सुचवले की प्रत्येक प्राणी अथवा वनस्पती आपल्या आयुष्यादरम्यान बदलत असते व तिच्या पुढच्या पिढीकडे हे बदल पोहोचवले जातात आणि पुढील प्रत्येक पिढीमध्ये असे बदल घडतात. हे जीन बाप्टिस्ट लॅमार्क यांनी त्यांचा हा सिद्धांत मांडला, त्यालाच लॅमार्कवाद असं म्हटलं गेलं. या चित्रामध्ये आपण जर व्यक्तीचं निरीक्षण केलं तर आपल्याला की आपण सहज सांगू शकतो की ह्या ज्या दोन व्यक्ती आहेत त्यांच्या लठ्ठ शरीर रचनेला त्यांचा आळस कारणीभूत असू शकतो किंवा त्यांच्या शरीराची न होणारी हालचाल ही कारणीभूत असू शकते. त्याचबरोबर पुढील या स्लाइड मध्ये आपण पहा की या स्लाइड मध्ये आपल्याला दिसत आहेत हे जिम्नॅस्टिक प्लेयर आहेत, खेळाडू आहेत. यांचं निरीक्षण केल्यानंतर आपण यांच्या शरीर रचनेकडे पाहिल्यानंतर किंवा ह्यांनी दाखवलेले जे जिम्नॅस्टिक आहे हे पाहिल्यानंतर आपण सहज सांगू शकतो की या खेळाडूंनी केलेले त्यांचे जे प्रयत्न आहे, जे सराव आहे, हे जे मेहनत आहे त्यांनी केलेली आहे, ती मेहनत, तो सराव, तो प्रयत्न यांच्या या कौशल्याचं काय आहे, कारण कौशल्याचं वैशिष्ट्य आहे की कौशल्य मिळवण्यासाठी त्यांनी हे प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे उत्क्रांती होत असताना सजीवांच्या शरीर रचनेत बदल होतात व या बदलांमागे त्या जीवाने केलेला प्रयत्न वा केलेला आळस कारणीभूत असतो असा सिद्धांत जीन बाप्टिस्ट लॅमार्क यांनी मांडला. यालाच आपण लॅमार्कवाद म्हणतो किंवा त्याला आपण इंद्रियाचा वापर व न वापरांचा सिद्धांत असे म्हटले जाते. आता इंद्रियाचा वापर आणि न वापर, आपण ज्या इंद्रियाचा जास्त वापर करतो त्या इंद्रियाचा विकास होतो आणि ज्या इंद्रियाचा आपण वापर नाही करत त्या इंद्रियाचा विकास होत नाही अथवा अशी काही इंद्रिय नाहीशी सुद्धा होतात. हे आपण पुढे पाहूया. आता या ठिकाणी पहा, पिढ्यानपिढ्या जिराफ आपली मान ताणत झाडाच्या वरची पानं खात असल्यामुळे ते जिराफ जे आहेत ते लांब मानेचे झालेले आहेत. आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत की जिराफाची मान सुरुवातीला थोडी लांब असेल, नंतर वरच्या वरच्या साईडचे किंवा वरच्या बाजूचे झाडावरची जी पानं आहेत ती खात असल्यामुळे जिराफाची जी मान आहे ती लांब झालेली आहे, जिराफ लांब मानेचे झालेले आहेत.
त्याच्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे की लोहार हा दिवसभर मेहनत करत असतो, वेगवेगळ्या धातूंना आकार देत असतो, धातूपासून वस्तू बनवत असतो. हे जे कार्य आहे हे कार्य त्याचं मेहनतीचं आहे, कष्टाचं आहे. त्यामुळे लोहाराचे जे खांदे आहे ते घनाचे घाव घालून अधिक बळकट झालेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी दोन पक्षी आपल्याला दिसत आहेत, शहामृग आणि इमू. या पक्ष्यांनी उडण्यासाठी त्यांच्या पंखांचा वापर कमी केलेला आहे, त्यामुळं या पक्ष्यांचे पंख न वापरल्यामुळे काय झालेले आहेत, कमकुवत झालेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी हंस आणि बदक आपल्याला दिसत आहे. हंस आणि बदक हे पाण्यात राहून राहून त्यांचे जे पाय आहेत ते पोहण्यायोग्य झाले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी सापाचं चित्र आहे. सापाने बिळात जाण्यायोग्य शरीर रचना करताना आपले पाय गमावलेले आहेत. म्हणजे त्याला सुरुवातीला पाय होते, पण तो सारखा बिळामध्ये जाऊन जाऊन किंवा बिळामध्ये जाण्यायोग्य त्याची शरीररचना होत असताना त्याचे पाय काय झालेले आहेत, नाहीसे झालेले आहेत. कारण त्यांनी चालण्यासाठी किंवा सरपटण्यासाठी पायाचा उपयोग केलेला नाही, म्हणजे इंद्रियाचा त्या ठिकाणी वापर झालेला नाही. त्यामुळे सापाचे जे पाय आहेत ते कालांतराने काय झालेले आहेत, निघून गेलेले आहेत. म्हणजेच आपण जी आता पाहिलेली वैशिष्ट्ये आहेत ही सर्व उदाहरणे मिळवलेली वैशिष्ट्ये, म्हणजे जीवन जगत असताना सजीवाने प्राप्त केलेली वैशिष्ट्य अशा स्वरूपाची ही मिळवलेली वैशिष्ट्ये आहेत. ही मिळवलेली वैशिष्ट्ये एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे संक्रमित होतात. हाच तो मिळवलेल्या बदलांचा संक्रमणाचा सिद्धांत किंवा लॅमार्कवाद होय. म्हणजेच की आपण आपले जीवन जगत असताना आपण विविध प्रयत्न करतो.
सागर सर, तुमचा माईक बंद आहे बघा. Sagar sir, Sagar sir, Sagar sir, तुमचा माईक बंद झालाय. सागर सर.
ओके, सॉरी.
हा, चालू झालं, करा कंटिन्यू.
हो सर.
कंटिन्यू करा.
लॅमार्कवाद आपण पाहतोय. लॅमार्कवाद याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की सजीव आपले जीवन जगत असताना त्यांनी जे कौशल्य, जी वैशिष्ट्ये प्राप्त केलेली आहेत त्याला आपण मिळवलेली वैशिष्ट्ये असे म्हणतो. ती वैशिष्ट्ये ही पुढच्या पिढीमध्ये संक्रमित होतात. यालाच लॅमार्कवाद किंवा मिळवलेल्या वैशिष्ट्यांचा सिद्धांत असं म्हणतात. आता या लॅमार्कवाद यांच्या सिद्धांतातील मान्य आणि अमान्य बाबी आपण पाहूया. यामध्ये मान्य बाबी म्हणजे विशिष्ट स्वरूपातील प्रयत्नांमुळे शरीरांगाचा विकास अथवा प्रयत्न न केल्याने होणारा ऱ्हास हा मान्य झालेला आहे. आपण पाहिलं की सापाने बिळात जाण्यायोग्य शरीररचना करताना त्याचे पाय गमावलेले आहेत. ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे इंद्रियाचा वापर केल्यामुळे त्या इंद्रियाचा विकास होतो आणि वापर न केल्यामुळे त्याचा ऱ्हास होतो, ह्या बाबी मान्य झाल्या. आता अमान्य बाबीमध्ये पाहूया आपण की संपादित केलेल्या शरीरांगाच्या विकासाचे अथवा ऱ्हासाचे पिढी दर पिढी संक्रमण अमान्य झाले, कारण स्वतःमध्ये घडवून आणलेले बदल नव्या पिढीकडे दिले जात नाहीत हे अनेक वेळा पडताळून पाहण्यात आले व लॅमार्कचे म्हणणे चुकीचे असल्याचे त्या ठिकाणी दिसून आले. म्हणजे आपण जे मिळवलेली वैशिष्ट्ये आहेत ती पुढच्या पिढीमध्ये काही अंशी हे संक्रमित होत नाहीत. हे अनेक वेळा पडताळून पाहिल्यानंतर त्याचं जे हे म्हणणं आहे ते अमान्य करण्यात आलेलं आहे. कारण आपण याचं उदाहरण जर पाहिलं की आधीच्या पिढीला समजा आपल्या पिढीमध्ये जर कोणाला पोहायला वगैरे येत असेल, सायकल चालवायला येत असेल, तर ते ऑटोमॅटिक पुढच्या पिढीमध्ये आपण जे अपत्य जन्माला घालणार आहोत त्यांना ते लगेच पोहायला येत नाही किंवा सायकल चालवायला सुद्धा येत नाही, कारण त्यांना ते कौशल्य प्राप्त करण्यासाठी त्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करावे लागतात. म्हणून हे संपादित केलेले जे गुण आहेत किंवा वैशिष्ट्ये आहेत ती जशीच्या तशी पुढच्या पिढीमध्ये जात नाहीत हे पडताळून पाहण्यात आलं आणि लॅमार्कचे जे म्हणणं आहे ते चुकीचे असल्याचे त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. पहा, आता संपादित गुणांचा अनुवंश. सजीवांच्या जीवनकाळात जे गुण त्यांनी संपादित केलेले असतात ते गुण त्यांना संततीकडे संक्रमित करता येतात, याला संपादित गुणांचा अनुवंश असे म्हणतात. म्हणजे आपण जीवन जगत असताना जे गुण संपादित केलेले आहेत, जे गुण आपण मिळवलेले आहेत, जे वैशिष्ट्ये आपल्यामध्ये निर्माण झालेली आहेत, ती वैशिष्ट्ये, ते गुण आपण पुढच्या पिढीमध्ये संक्रमित करतो किंवा आपल्याला करता येतात, याला संपादित गुणांचा अनुवंश असे म्हणतात. पहा, त्यानंतर आहे जाती उद्भव. पहा, या ठिकाणी स्लाइड मध्ये आपल्याला प्राण्यांतील विविध जातींचा उद्भव आणि वनस्पतीतील विविध जातींचा उद्भव या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्राणी व वनस्पती यांच्यातील विविध जातींचा उद्भव हा उत्क्रांतीचाच परिणाम आहे. जाती पहा की नैसर्गिक फलनाद्वारे फलनक्षम संतती निर्माण करू शकणाऱ्या सजीवांच्या गटास जाती असे म्हणतात. आता या ठिकाणी पहा, फलनक्षम संतती म्हणजेच भविष्यामध्ये ही जी संतती आहे ती परिपक्व किंवा प्रौढ झाल्यानंतर त्या सुद्धा फलनासाठी किंवा प्रजननासाठी सक्षम असतात, त्याला म्हणायचं फलनक्षम संतती. म्हणजेच नैसर्गिक फलनाद्वारे फलनक्षम संतती निर्माण करू शकणाऱ्या सजीवांच्या गटास जाती असे म्हणतात. प्रत्येक जाती विशिष्ट भौगोलिक स्थितीत वाढते, त्याचा आहार, विहार, फलनक्षमता, समागमन काळ इत्यादी भिन्न असतो, त्यामुळेच जातीची वैशिष्ट्ये टिकून राहतात. पण एका जातीपासून दुसरी नवीन जात निर्माण होण्यास जनुकीय बदल कारणीभूत असतो, तसेच भौगोलिक व पुनरुत्पादनीय बदल कारणीभूत असतो, तसेच सजीवांचे भौगोलिक व पुनरुत्पादनीय अलगीकरण झाल्यासही कालांतराने जातीमध्ये बदल किंवा जाती उद्भव त्या ठिकाणी होत असतो. पहा, मानवी उत्क्रांती. आता मानवाची उत्क्रांती कशी झालेली आहे हे आपण पाहूया. उत्क्रांतीमुळे अत्यंत साध्या एकपेशीय सजीवापासून आज ज्ञात असलेली म्हणजे आपल्याला माहिती असलेल्या जैवविविध्याची जडणघडण झालेली दिसते.
यातील मानव वंशाची सुरुवात कशी झाली हे आपण पुढे चित्र आणि माहिती या स्वरूपात पाहूया. या ठिकाणी पहा, सुमारे 7.5 कोटी वर्षापूर्वी अखेरचे डायनासोर नाहीसे झाले. तेव्हा माकडासारखे प्राणी त्यांच्याहूनही प्राचीन अशा थोड्याफार आजच्या आधुनिक लेमूर प्रमाणे दिसणाऱ्या प्राण्यांपासून विकसित झाले असावेत. आता इजिप्तो पिथिकस या प्राण्याची माहिती आपण पाहूया. म्हणजे हे मानवाचे पूर्वजच आहेत. 4 कोटी वर्षापूर्वी आफ्रिकेतील या म्हणजेच इजिप्तोपिथिकस या माकडासारख्या प्राण्यांच्या शेपट्या नाहीशा झाल्या. त्यांचा मेंदूंचा आकार मोठा होऊन त्यांचा विकास झाला. हातांच्या पंजात सुधारणा झाली आणि ते एप सारखे झाले. पहा, त्याचा विकास होऊन पुढे ड्रायोपिथिकस. पहा, कालांतराने हे सुरुवातीचे एप सारखे, एप ज्याला आपण कपी असं म्हणतो, प्राणी दक्षिण आणि आग्नेय आशियात पोहोचले आणि अखेर गिबन आणि ओरांग ओटांमध्ये रूपांतर झाले. उरलेले एप सारखे प्राणी आफ्रिकेतच राहिले आणि सुमारे 2 कोटी 50 लाख वर्षापूर्वी त्यातून पुढे चिंपाजी व गोरिला उदयास आले. पहा, सुमारे 2 कोटी वर्षापूर्वी एपच्या काही जातींची प्रगती वेगळ्या दिशेने झाल्याचे दिसते. अन्न ग्रहण करण्यासाठी म्हणजे अन्न खाण्यासाठी आणि इतर कामासाठी त्यांना हाताचा अधिक वापर करावा लागे, म्हणजे हाताचा वापर करायला ते शिकलेले आहेत. त्यानंतर कोरड्या होत जाणाऱ्या हवामानामुळे किंवा वातावरणामुळे जेव्हा जंगले नाहीसे होऊ लागली तेव्हा हे एप सारखे जे प्राणी आहेत हे झाडावरून वास्तव्यासाठी खाली आले. म्हणजे सुरुवातीला हे जे एप सारखे प्राणी आहेत त्यांचं वास्तव्य झाडावर होतं. त्यांच्या कमरेच्या हाडाचा विकास अशा तऱ्हेने झाला की ते गवताळ प्रदेशात ताठ उभे राहू लागले. म्हणजे त्यांचा जो पाठीचा कणा आहे तो सरळ झालेला आहे, त्यामुळे ते ताठ उभा राहू लागले. तेव्हा त्यांचे हात केव्हाही वापरण्यासाठी मोकळे झालेले आहेत. हाताचा वापर करायला शिकल्यानंतर ते गवताळ प्रदेशात ताठ उभे राहू लागले. आता ताठ उभे राहिल्यामुळे त्यांना जे हाताचा वापर करता येणं हे काय झालेलं आहे, सहज शक्य किंवा सोपे झालेलं आहे. हे हातांचा वापर करणारे ताठ उभे राहणारे पहिले मानव सदृश्य प्राणी सुमारे 2 कोटी वर्षापूर्वी काय झालेले आहेत, अस्तित्वात आलेले आहेत. यानंतर पहा, रामापिथिकस सुमारे 1 कोटी वर्षापूर्वी मानव सदृश्य प्राण्यांची आपल्याकडे सर्वात पहिली नोंद आहे ती आफ्रिकेतील रामापिथिकस या एपची. पुढे हा आकाराने मोठा झाला व अधिक हुशार झाला. आता परीक्षेला यावर प्रश्न विचारण्यात येतो की पहिला मानव सदृश्य प्राणी कोण किंवा किती वर्षापूर्वी अस्तित्वात आला असेल. तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे की पहिला मानव सदृश्य प्राणी हा रामापिथिकस आहे आणि तो 1 कोटी वर्षापूर्वी हा उदयास आलेला आहे आणि त्याची जी नोंद आहे ती आफ्रिकेमध्ये झालेली आहे पहा. त्यानंतर रामापिथिकस, याच्यानंतर ॲस्ट्रोलोपिथिकस एप आकाराने मोठे व अधिक हुशार झाल्यानंतर सुमारे 40 लाख वर्षापूर्वी दक्षिण आफ्रिकेतील ॲस्ट्रोलोपिथिकस या एपचा विकास झाला आणि हा ॲस्ट्रोलोपिथिकस हा एप आणि मानव यांना जोडणारा दुवा मानला जातो. या ठिकाणी ही सुद्धा बाब आपल्याला लक्षात ठेवायची आहे की एप म्हणजे कपी आणि मानव यांना जोडणारा दुवा हा ॲस्ट्रोलोपिथिकस आहे आणि तो सुमारे 40 लाख वर्षापूर्वी उदयास आलेला आहे पहा. म्हणजे मानव आणि एप यांना जोडणारा दुवा हा ॲस्ट्रोलोपिथिकस, हे लक्षात ठेवा, परीक्षेला 1 मार्कासाठी विचारला जाऊ शकतो. त्यानंतर कुशल मानव पहा. सुमारे 20 लाख वर्षापूर्वी या मानव सदृश्य प्राण्यांची रचना मानव म्हणजे होमो या प्रजातीचे सदस्य असण्या इतपत आपल्या जवळची असल्यासारखी दिसू लागली. अशा तऱ्हेने पहिला जो कुशल मानव आहे तो 20 लाख वर्षापूर्वी काय झालेला आहे, तयार झालेला आहे. आता ताट चालणारा मानव. आता आपण पाहिलं की गवताळ प्रदेशामध्ये हे मानव सदृश्य प्राणी कमरेच्या हाडाचा विकास झाल्यामुळे उभे राहत होते, पण चालताना वाकून वगैरे ते चालत होते. आता ताट चालणारा जो पहिला मानव आहे तो पहा, सुमारे 15 लाख वर्षापूर्वी ताट चालणाऱ्या मानवाचा विकास झालेला आहे. म्हणजे 15 लाख वर्षापूर्वीचा जो मानव आहे तो सुरुवातीलाच काय झालेला आहे, ताट चालू लागलेला आहे. त्याचा आशिया खंडात चीन आणि इंडोनेशियापर्यंत काय आहे, वावर असावा. जवळजवळ 1 लाख वर्षापर्यंत ताट चालणाऱ्या माणसाचा मेंदू मोठा होण्याच्या दिशेने त्याची प्रगती होतच राहिली आणि त्याला अग्नीच्या वापराचा शोध लागलेला आहे पहा. त्यानंतर आहे निएंडरथॉल मानव. हे पण लक्षात ठेवा, परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. सुमारे 50,000 वर्षापूर्वी मानवाचा मेंदू पुरेसा विकसित झालेला होता आणि बुद्धिमान मानव म्हणजे होमोसॅपियन या वर्गाचा सदस्य मानण्यायोग्य झाला होता. निएंडरथॉल मानव हे बुद्धिमान मानव या वर्गातील पहिले उदाहरण मानता येईल. लक्षात घ्या, निएंडरथॉल मानव परीक्षेला विचारला जातो की पहिले बुद्धिमान मानव कुठले, किंवा रिकाम्या जागामध्ये विचारला जातो की टिंब टिंब हे पहिले बुद्धिमान मानव आहे, तर निएंडरथॉल मानव हे पहिले बुद्धिमान मानव आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर आहे क्रो मॅग्नन मानव. सुमारे 50,000 वर्षापूर्वी क्रो मॅग्नन मानव अस्तित्वात आला आणि त्यानंतर मात्र ही प्रगती पूर्वीपेक्षा खूपच झपाट्याने होत राहिलेली आहे.
या ठिकाणी मानव वंशाचा प्रवासाचं हे चित्र आहे पहा. आपण जर याचं या ठिकाणी पाहिलं तर लेमूर सारखे प्राचीन प्राणी जे आहेत ते 7 कोटी वर्षापूर्वी अस्तित्वात आलेले आहेत. त्याच्यानंतर इजिप्तोपिथिकस हे जे प्राणी आहेत म्हणजे मानवाचेच वंशज आहेत सर्व, हे 4 कोटी वर्षापूर्वी अस्तित्वात आलेले आहेत. त्यानंतर ड्रायोपिथिकस हे जे प्राणी म्हणजे प्राणी आहेत हे 2 कोटी 50 लाख वर्षापूर्वी उदयास आलेले आहेत. त्यानंतर रामापिथिकस हा पहिला मानव सदृश प्राणी आहे, लक्षात ठेवायचा आहे, तो 1 कोटी वर्षापूर्वी उदयास आलेला आहे. त्यानंतर ॲस्ट्रोलोपिथिकस हा 40 लाख वर्षापूर्वी उदयास आलेला आहे. एप आणि मानव यांना जोडणारा दुवा हा ॲस्ट्रोलोपिथिकस आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पहिला कुशल मानव हा 20 लाख वर्षापूर्वी अस्तित्वात आलेला आहे. त्यानंतर ताट चालणारा मानव हा 15 लाख वर्षापूर्वी अस्तित्वात आलेला आहे. आणि निएंडरथॉल मानव हा पहिला बुद्धिमान मानव आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हा 1,50,000 वर्षापूर्वी अस्तित्वात आलेला आहे. आणि क्रो मॅग्नन मानव किंवा क्रो मान्या मानव हा 50,000 वर्षापूर्वी काय झालेला आहे, अस्तित्वात आलेला आहे. त्यानंतर पहा, मानव जो आहे त्याची प्रगती होतच राहिल्यानंतर, विकास होतच राहिल्यानंतर आपण पाहिलेलं आहे की इंद्रियाचा वापर आणि न वापर, मानवामध्ये असणारी म्हणजे मानवाच्या पूर्वजांना आधी सेफ्टी होती, शेपूट होती, त्या इंद्रियाचा मानवाने वापर केलेला नाहीये, त्यामुळे ती सेफ्टी किंवा शेपूट जी आहे ती नाहीशी झालेली आहे. मानवाने इतर प्राण्यांपेक्षा बुद्धीचा विकास जास्त केलेला आहे, त्यामुळे मानवाची जी बुद्धी आहे ती विकसित होत होती. आजही आपण पाहतो की आपण नवनवे शोध लावत आहोत, हे कशाच्या जोरावर आहे की बुद्धीचा सातत्याने विकास होत आहे. म्हणून सुमारे 10,000 वर्षापूर्वी जो बुद्धिमान मानव होता तो शेती करू लागला. त्यानंतर शेती करत असताना त्याला पशु म्हणजे जे प्राणी आहेत यांचीही गरज शेती करण्यासाठी भासू लागली. म्हणून शेतीबरोबरच बुद्धिमान मानव जनावरांचे कळप बाळगू लागला. राहण्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे, वसाहती वसवलेल्या आहेत. वसाहती वसवल्यानंतर मानव हा एकोप्याने राहू लागला, गटागटाने राहू लागला आणि त्या ठिकाणी संस्कृतीचा विकास झाला. पहा, संस्कृतीचा विकास झाल्यानंतर सुमारे 5000 वर्षापूर्वी लिहिण्याच्या कलेचा शोध लागला आणि इतिहासाची सुरुवात झाली. म्हणजे झालेल्या बाबी ज्या आहेत तो मानव लिहू लागला आणि त्या ठिकाणी इतिहासाची सुरुवात झालेली आहे. पहा, सुमारे 400 वर्षापूर्वी आजच्या आधुनिक शास्त्राचा उदय झाला. 200 वर्षापूर्वी औद्योगिकीकरणाची सुरुवात झाली.
सॉरी, एक मिनिट. 200 वर्षापूर्वी औद्योगिकरणाची सुरुवात झालेली आहे. आजही आपण म्हणजे आता आपण इथपर्यंत आलेलो आहोत, तरीही अजून मानव वंशाच्या मुळाचा तपशिलांचा शोध आपण घेतच आहोत. म्हणजे आजही आपण शोध घेत आहोत की मानव वंशाची सुरुवात कशी झालेली आहे, याचा शोध आजही आपण घेत आहोत आणि ती उत्सुकता आपल्याला आजही आहे. आजही आपल्यामध्ये ती उत्सुकता कायम आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आजचा तास नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आजच्या तासाला लाईक करायला व तुमच्या मित्रांना शेअर करायला नक्कीच विसरू नका. मराठी माध्यम इयत्ता 10वीच्या इतर सर्व विषयांचे दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी Bmc Edu Mar 10 म्हणजेच BMC education Marathi इयत्ता 10वी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.